नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 12 डिसेंबरला उत्तर हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्यानिमित्ताने तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता अभिनय बेर्डे आणि हृता दुर्गुळे. तुमचं या दोघांचं खूप स्वागत. चित्रपटाचं नाव उत्तर आहे. आम्ही नेहमीच तुमच्या प्रमोशनला भेटत असतो, पण आज नवीन प्रश्न आहेत, नवीन उत्तरही तुमच्याकडून मला अपेक्षित आहेत. तर सुरुवात मी हेच करतो की ह्या चित्रपटाचा जो दिग्दर्शक आहे क्षितिज पटवर्धन, आत्ताचं अत्यंत आघाडीचं नाव आहे, उत्तम लिखाण करतोय आणि त्याचा पहिला सिनेमा आहे ॲज अ डिरेक्टर म्हणून. तर तुम्हीसुद्धा खूप चार्ज असणार, त्याच्यावर काम केलं आहे तितकं चांगलं. कशा पद्धतीची फिल्म झाली आहे आणि कसा होता ओव्हरऑल अभिनय?
पहिली गोष्ट तर मी खूप ग्रेटफुल समजतो स्वतःला की मी क्षितिज सरांच्या पहिल्या सिनेमाचा एक भाग आहे आणि त्याचबरोबर मला इतक्या चांगल्या माझ्या को ॲक्टर्स ज्यांच्यासोबत मला काम करायचं होतं इतक्या वर्षांपासून, त्यांच्यासोबत काम करण्याची मला संधी मिळाली, यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. अनुभव म्हणजे आमचं जे बॉन्डिंग किंवा आमची केमिस्ट्री, आमचं एकमेकांना एकमेकांना ओळखणं जे आहे क्षितिज सर आणि माझं, हे आमचं नाटकापासून सुरू झालं, आजीबाईपासून. सो असं म्हणायला हरकत नाही की उत्तरची प्रोसेस खऱ्या अर्थाने 2024पासून चालू आहे, जेव्हापासून आम्ही नाटकावर काम करत होतो. सो कुठेतरी ते बॉन्ड आणि त्या केमिस्ट्रीमुळे सरांना असं वाटलं की मी या सिनेमात या रोलमध्ये चांगला वाटेन. सो त्यासाठी माझी निवड करण्यात आली. आणि जेव्हा त्यांनी मला स्क्रिप्ट पहिल्यांदा ऐकवली माझ्यामध्ये असंच सप्टेंबर ऑक्टोबर मागच्या 2024च्या, तेव्हा मी तसा थक्क झालो होतो, कारण मला अपेक्षित नव्हतं की मला असं काहीतरी ऐकायला मिळेल. आत्तापर्यंत ज्या प्रकारचे सिनेमे मला आलेत ते romantic, boy next door, commercial झोनचे थोडे आहेत. अशा प्रकारचा सिनेमा आपण करू शकतो, अशा प्रकारचा सिनेमा आपल्याला ऑफर होऊ शकतो, ही कल्पनाच कधी डोक्यात आली नाही. कारण ह्याच्यात एकतर मी स्टुडंट प्ले करतो आहे जो थर्ड इयरमध्ये आहे, 21-22 वर्षांचा आहे आणि त्याचं त्याच्या आईसोबतचं नातं जे थोडंसं आधी डिस्फंक्शनल आहे आणि त्याला नंतर मिळणारं त्याचं उत्तर, ही संपूर्ण त्या कॅरेक्टरची जर्नी आहे. म्हणजे मला तर असं सतत वाटतं की प्रत्येक जनरेशनसाठी एक सिनेमा असतो. जसं एका जनरेशनसाठी दिल चाहता आहे, एका जनरेशनसाठी वेकअप सिड आहे, तसं या जेन झीसाठी, या जनरेशनसाठी, जनरेशन झी जी आहे त्यांच्यासाठी हा सिनेमा उत्तर आहे आणि त्यांच्या ज्या आया आहेत त्यांच्यासाठी पण हा सिनेमा उत्तर आहे. सो I feel ते समीकरण जे आहे ते खूप छान आहे. सो माझ्यामते मला अजूनही मी सगळ्यांनाच आवाहन करतो की आवर्जून 12 डिसेंबरला हा सिनेमा आपल्या आईसोबत बघा, आपल्या आईला तो वेळ द्या, तिला खूप बरं वाटेल.
हृता, तुझं इंटरप्रिटेशन काय आहे?
येस. सिनेमा खूपच आउटस्टँडिंग झाला आहे आणि मला असं वाटतं की मी आत्ताच दोन सिनेमे असे केले जिथे रायटर डिरेक्टर ही एकच व्यक्ती होती आणि त्यांनी इतकं अमेझिंग एक्सपिरियन्स आहे तो.
ओके.
कारण म्हणजे एकतर सेटवर तुम्हाला असं वाटलं की हे थोडं वाक्य ट्विक करूया का किंवा इथे काय अजून करता येईल का, तर रायटर डिरेक्टर तुमच्या बरोबर आहे, सो ते खूप सोपं जातं.
ओके. बर.
म्हणजे काही सीन्स आम्ही एक असा आमचा सीन आहे जो तिथे ॲक्च्युली क्षितिज सरांनी ऑन सेट लिहिला आणि आम्ही तो लगेच परफॉर्म केला. तर हे कारण रायटर डिरेक्टर सेम असल्यामुळे त्याला सगळे आर्क माहिती आहेत, त्याला सगळे कॅरेक्टर्स कुठली भाषा बोलतात, काय फिल्मचा आर्क आहे, त्याला फिल्म कुठपर्यंत पोचवायची आहे, एंड काय असणार आहे, काय, हे सगळं इतकं क्लॅरिटी असल्यामुळे ते खूप सोपं जातं ॲक्टर्सना. आम्हाला जाऊन फक्त परफॉर्म करायचं आहे.
ओके.
म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यात सोपं काम सिनेमात हे ॲक्टर्सचं असतं, कारण ते सगळ्यात एंडला एंटर होतात. फिल्म तुम्हाला लिहिलं म्हणजे प्लॅटरवर आहे, तुम्हाला फक्त जाऊन परफॉर्म करायचं आहे. आणि Kshitij sir pampered and yeah the luckiest and I would say.
सगळ्यात जास्त pampered पण माझ्यामध्ये.
आणि क्षितिज सर म्हणजे एकतर त्यांचं लिखाण पहिल्यापासूनच मला आवडतं, तर त्यांनी ही फिल्म लिहिली पण आहे आणि डिरेक्टही केली. आणि अमलेंदू सरांनी, हे आमचे DOP आहेत आणि त्यांनी खूप आउटस्टँडिंग शूट केली आहे फिल्म, तर खूप अमेझिंग दिसते आहे.
ओके. बर. ओके.
आणि I am very sure की आता आई म्हटल्यावर हे युनिव्हर्सल नातं आहे, जे आपल्याला ही भावना आईबद्दलची ही खूप युनिव्हर्सल आहे, त्यामुळे ती सगळ्यांना रिलेटेबल फॅक्टर आहे त्यात.
बरोबर.
आणि हे डायलॉग्स तर आपण प्रत्येक कुठल्याही जनरेशनमध्ये ऐकलेलेच आहेत की मी आहे म्हणून चालतंय किंवा मी नसेल तर तुझं कसं होणार वगैरे असं. तर हे सगळ्याच हा जो रिलेटेबिलिटी फॅक्टर आहे तो क्षितिज सरांनी खूप एक्झॅक्टली छान पद्धतीने पकडला आहे.
ओके.
आणि जे मला असं वाटतं की म्हणूनच लोकांना खूप मजा येणार आहे डायनॅमिक्स बघणं, त्यांना निनाद आणि त्याच्या आईचं, शिप्रा आणि निनादचं, जे I feel it's म्हणजे it's gonna be very relatable आणि लोकांना खूप आवडेल.
ओके. ओके. आणि आत्ता तू अभिनय जेन झीचा उल्लेख केलास आणि तुम्ही दोघं आत्ता त्याच जनरेशनचे ॲक्टर आहात आणि मुळात खूप छान काम करता. म्हणजे पण मला असं वाटत होतं की तुमची जोडी का एकत्र आम्हाला सातत्याने बघायला मिळत नाही, तर इतके छान दिसता, इतका उत्तम काम करता, कसा होता तुमच्या दोघांचा एक्सपिरियन्स? मी तुझ्यापासून सुरुवात करतो.
हो, आम्ही पहिल्यांदाच एकत्र काम करतो आणि thanks to Kshitij sir की त्यांनी इमॅजिन केलं की आम्ही दोघं एकत्र ॲज अ युनिट म्हणून छान दिसू, कारण त्या वयाचे. आणि म्हणजे मला अभिनयबरोबर हे खूप आवडलं की म्हणजे एकतर आमचे वर्कशॉप्सही झाले, so that was very nice, कारण एकमेकांचे सूरही तसे माहीत नव्हते, कारण एकत्र काम केलं नव्हतं.
बरोबर.
तर ते आणि आमचे खूप महत्त्वाचे सीन्स आहेत फिल्ममध्ये, म्हणजे खूप इमोशनला इमोशन हेवी सीन्स आहेत वेगवेगळ्या टप्प्यावर फिल्मच्या. सो ते आणि त्यात बालपणाचे मित्र, म्हणजे तशी आमची एकमेकांना, म्हणजे वी आर एका फील्डमध्ये काम करतो म्हणून डेफिनेटली ओळख आहे, we are very cordial with each other, but तशी ओळख ओळख नव्हती किंवा मैत्री अशी नव्हती की आम्ही एकत्र वेळ घालवला कधीच नव्हता, जे आम्ही आत्ता या फिल्मच्या निमित्ताने केलं. सो मला एक तर तो खूप मेहनती आहे, which I feel की म्हणजे मला पर्सनली मेहनत करणारी लोकं खूप आवडतात. सो ते खूप, तो खूप सिन्सिअर आहे.
हां,
सो ते मला त्याच्यावर काम करताना खूपच आम्ही आणि अजिबात म्हणजे मला असं वाटतं ते खूप वेळा असे प्रश्न विचारले जातात ना की सेटवर काय मजा केली, तर ॲक्च्युली खरंच आम्हाला खरंच मजा करायला वेळ नसतो, म्हणजे आम्हाला सीनमध्ये मजा करायची असते.
नसतो, बरोबर.
त्यामुळे ते I feel की आणि प्रत्येकजण त्याचा त्याचा पार्ट जेव्हा प्रिपेअर करून येतो ना तेव्हा तुम्हाला ॲज अ युनिट कोलॅबरेशन म्हणून काम करायला मजा येते, which I feel Abhinay also believes in collaboration.
ओके,
आणि सीन वर्क झाला पाहिजे, not just की मी माझा अभिनय करून गेलो आणि त्यांनी त्याचं काम करून गेलं, which I feel is की तो अजिबात इन्सिक्युअर नाही आहे, which is really nice.
बघ काय काय तुझ्याबद्दल तिचं इम्प्रेशन आहे.
नाही, it is, I am honoured personally. पण खरं सांगायचं तर जसं ती म्हणाली की सिनेमा माध्यमच असं आहे ना की तुम्ही दोन दोन पात्र किंवा दोन ॲक्टर्स एका सीनमध्ये एकमेकांना किती छान प्रकारे कॉम्प्लिमेंट करतात ह्याच्यावरती ठरतं की तुमचा सीन किती चांगला होणार आहे, तुमचा सिनेमा किती चांगला होणार आहे. आणि हृतानी ज्या प्रकारे कॉम्प्लिमेंट केलं मला किंवा ज्या प्रकारे मला साथ दिली, प्रत्येक सीनसाठी माझी साथ दिली, ते I feel की त्याच्यामुळे ते सीन्स खूप छान रंगलेत, ते खूप चांगले हे झालेत. मी त्याच्या तिचं काम खूप बघितलं होतं, मी तिचं नाटक दोनदा बघितलं होतं. तेव्हापासून माझी इच्छा होती की यार हिच्यासोबत एकदा काम करायला आपल्याला मिळायला हवं. कारण तुम्हाला जेव्हा माहिती आहे की हा ॲक्टर कमाल आहे, खूप प्रेप करतो, खूप मेहनती आहे, खूप सिन्सिअर आहे, आणि जेव्हा तुमची त्यांच्यासोबत काम करण्याची वेळ येते ना तेव्हा तुम्ही पण तुमच्या टोजवरती असतात, तुम्ही पण तितकीच मेहनत करतात. यासाठी नाही की मला तिला ओव्हर पॉवर करायचं आहे, यासाठी की बाबा मी निदान तिच्याबरोबर तिला कमालीची साथ दिली पाहिजे त्या सीनसाठी. सो I feel की आम्हा दोघांचा तो इंटेंट एकमेकांना घेऊन खूप क्लिअर होता. कुठेही अशी भावना नव्हती की अरे आता बघ हिला दाखवतो मी काय ॲक्टर आहे किंवा ही मला आता हिला दाखवते मी काय ॲक्टर आहे, अशी भावनाच नव्हती मुळात. कारण आम्हाला आमच्या सिनेमा आणि एकमेकांसोबत काम करणं खूप गरजेचं होतं. सो I feel की त्याच्यामुळे आम्ही दोघंही सेम पेजवरती होतो फ्रॉम डे वन. याआधी आम्ही एवढा वेळ एकत्र घालवला नव्हता. पासिंग बाय आम्ही हाय हॅलो कशी आहेस काय चाललंय ह्याच्या व्यतिरिक्त एवढंच. असं पण नाही की बाबा कुठल्या अवॉर्ड शोला एकत्र बसून खूप गप्पा मारल्या, तसं पण कधी वेळ तशी पण कधी वेळ आली नव्हती. पण योगायोगाने या सिनेमाच्या माध्यमातून आम्ही खूप भेटलो, खूप गप्पा मारल्या, एकमेकांना खूप छान प्रकारे जाणून घेतलं, त्यामुळे ती केमिस्ट्री ती छान रंगली आहे.
असा क्लोज फ्रेंड आहात असं म्हणू शकता तुम्ही दोघं?
We are friends, friends we are, yes, 100%, 100%.
okay, close व्हाल आता हळूहळू. Okay.
So ते येस.
आणि जसं आत्ता आपण ह्या पोस्टर बघतोय, आईला माहीत असतं असं ह्याची टॅगलाईन आहे, आई मुलाचा हा सिनेमा आहे, तर मला तुमच्या दोघांचं तुमच्या आईबरोबरचं नातं सांगा. आणि टॅगलाईन जरी आईला माहीत असतं अशी असली तरी आईला माहीत नसणारी तुमच्याबद्दलची एखादी गोष्ट ती सांगा आपल्या प्रेक्षकांना. आधी आईबरोबरचं नातं सांग आणि मग.
मला असं वाटतं ते ओव्हर the years बदलत गेलं आहे, कारण आता लग्नानंतरचं नातं वेगळं आहे, आधी वेगळं होतं, ग्रोईंग इयर्समध्ये वेगळं होतं आणि थोडं आई मुलीचं नातं I feel it's a little tricky, कारण वादविवाद होतच असतात.
बर.
आणि माझी आई तशी कायमच खूप स्ट्रिक्ट होती, आत्ता बघाल तर ती is completely chill. तर मला असं वाटतं की म्हणजे जसे मुलांना वाढवण्यामध्ये ते पण आता आईवडील पहिल्यांदाच आईवडील झाले होते, त्यामुळे त्यांचीही ग्रोथ होतच असते. म्हणजे आज मी 30 वर्षाची आहे तर आई ही तिलाही आई होऊन 30 वर्ष झाली, त्यामुळे तिच्यासाठीही तो पहिलाच एक्सपिरियन्स होता.
बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की ते आत्ता मोर ऑफ फ्रेंडली लेवलवर आहे नातं, कारण आत्ता मी एकमेकींना ॲज अ ह्युमन म्हणून जास्त समजून घेतो. म्हणजे मी फक्त तिची मुलगी नसून मी एक माझं एक वेगळी इंडिव्हिज्युअलिटी आहे, तिची एक वेगळी इंडिव्हिज्युअलिटी आहे, ह्याची समज आता आम्हाला एकमेकींना आलेली आहे.
बर.
त्यामुळे आमचं नातं खूपच फ्रेंडली लेवलवर आहे.
ओके.
आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं की मला नाही वाटत की तिला असं काही माझ्याबद्दल माहीत नाही आहे, कारण ज्या वयात आपण असं आईवडिलांपासून आपल्याला लपवायचं असतं तेव्हाही मला ते कधी जमलं नाही, आणि आत्ता तर it is out of question, कारण वेळच नाही आहे लपवाछपवी करायला.
ओके. बर.
सो I doubt. आणि एनिवे आपल्याला असं वाटत असतं की आईला माहीत नाही आहे, पण आईला जेन्युनली सगळंच माहीत असतं.
ओके. आणि आईने बऱ्याच गोष्टी तुझ्यासाठी केलेल्या असेल, त्यामुळेच तू इथेवर आली आहेस.
सो
तरी पण अशी कोणती एक स्टँडिंग मोमेंट आहे की ती आईमुळंच शक्य झाली असं तुला ह्या टप्प्यावर वाटतं?
आईवडील करतातच मुलांसाठी, पण ते सतत बोलून न दाखवणं हे माझ्या आईवडिलांनी केलेलं आहे, जे मला असं वाटतं खूप अमेझिंग आहे, कारण त्यासाठी मन तुम्हाला खूप मोठं लागतं.
बर. येस.
आणि ॲट the same time आपल्या मुलांवर ते प्रेशर राहत नाही की किंवा सतत एक कॉन्स्टंट एक व्यक्ती किंवा ते दोघं असे सतत बोलत नाहीत की हे मी तुझ्यासाठी केलं आहे, मी आहे म्हणून तू आहे, हे नाही आहे. It is like की तुम्हाला एक इंडिव्हिज्युअलिटी तुमची ग्रो व्हायला तुम्हाला ती स्पेस द्यावी लागते, जी मला I am extremely grateful की माझ्या आईवडिलांनी खूप मला कमी वयात दिली.
ओके.
म्हणजे या
अभिनय.
माझं आणि माझ्या आईचं नातं I think अनेक वर्षांपासून इव्हॉल्व खूप झालं आहे. आधी ती नुसती आई होती, नंतर ती चांगली मैत्रीणसुद्धा झाली, मग ती दोन्ही गोष्टी होती. सो ती अजूनही दोन्ही मैत्रीण पण आहे चांगली, एक चांगली सपोर्ट सिस्टमसुद्धा आहे आणि आई तर आहेच. अशी कुठलीच गोष्ट नाही आहे जी मी तिच्यापासून सक्सेसफुली लपवू शकलो आहे. तिला प्रत्येक गोष्ट माहिती आहे, प्रत्येक मैत्रिणीचं नाव माहिती आहे, मी न सांगतासुद्धाही माहिती आहे. सो त्यामुळे तिच्यापासून अशी कुठलीही गोष्ट लपवता लपत नाही. त्यामुळे ती मनातलं पण इतकं छान प्रकारे ओळखते. आणि शेवटी तिचा एक तो कॉमन डायलॉग आहे, अरे आई आहे मी तुझी.
तिने तुला कसं कळतं? अरे आई आहे मी तुझी. ते तिचं एक ते असतं की आईला माहिती, आईकडे ते सुपर पॉवर्स असतात की त्यांना लगेच ते इन्स्टिंक्टिव्हली कळतं. सो त्यामुळे आता आमची जी आता आम्ही ज्या आम्ही आम्ही एकत्र, मी, स्वानंदी, मम्मी आम्ही एकत्र राहतो. आधी ती आई आणि दोन मुलं राहायची, आता तीन अडल्ट्स राहतात त्या घरामध्ये, जे रूममेटसारखे वागतात कधी कधी. आणि मध्ये मध्ये आईची ममता जागी होते आणि मध्ये मध्ये बहिणीचं दादागिरी आणि बहीण बहीण प्रेम हे सगळं जागं होतं.
हां. ओके.
पण ते आम्ही एकमेकांची स्पेस रिस्पेक्ट करतो आणि एकमेकांना नेहमी पाठिंबा देतो.
ओके. तुझ्या आईचा एखादा मोमेंट मोस्ट काय तुझ्या लक्षात राहील असा की तिच्यामुळंच शक्य झालं असं कोणती घटना, प्रसंग?
माझ्या मते एक स्लंप आला होता माझ्या करिअरमध्ये काही कोविड लॉकडाऊनच्या जस्ट आधी, की मला कळत नव्हतं की मी काय करतोय, मी जे करतोय ते बरोबर आहे का आणि माझं इथे खरंच खऱ्या अर्थानं काही फ्युचर आहे का? कारण काही निगेटिव्ह एक्सपिरियन्सेसमुळे कुठेतरी माझं असं झालं होतं की यार मी सोडून निघून जाऊ का, मला नाही जमत आहे.
ओके.
सो त्यावेळेला आईनी खूप सपोर्ट केलं. त्यावेळेला आई खूप ती सतत प्रोत्साहन देत राहायची आणि त्यावेळेला ती अजून काय म्हणतो बारीकाईने कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम करायला लागली माझ्या कामाचं, की तू हे असं नको करूस, ते तसं कर. तिने काही गोष्टींसाठी मला पुश केलं, लोकांना जाऊन भेट, नेटवर्किंग कर, हे सतत ती पुश करत राहिली मला.
बर.
त्याच्यामुळे कुठेतरी जेव्हा लॉकडाऊन फायनली उघडलं त्यामुळे खूप काम आलं माझ्याकडे आणि लोकांची डील मी करू शकलो. सो कुठेतरी कसं डील करायचं लोकांशी हे माझ्या आईने मला खूप शिकवलं, कारण तिने माझ्या वडिलांना खूप जवळून बघितलं होतं लोकांशी डील करताना.
येस.
सो ती त्यांचे एक्झाम्पल देऊन पण मला सांगायचे की हे असं डील कर, ती तिची म्हणण्याची पद्धत, तुझा बाप पण असा करायचा, तू पण हेच कर, जेव्हा मी ऐकत नाही तेव्हा म्हणे की तुझे वडील पण असं करायचे, हे तू कर, हे खूप वर्क होईल या सिच्युएशनमध्ये.
ओके. ओके. बर.
सो I feel ते तिची शिकवण ती नेहमीच राहिली आहे माझ्यासोबत.
बर. ह्या चित्रपटाचं टायटल उत्तर आहे म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय की आपल्याला आयुष्यात अनेक प्रश्न पडत असतात, प्रत्येकाची उत्तर मिळतात असं नाही, पण तो प्रश्नांचा असं जंजाळ होऊन बसतं. तर असा कोणता प्रश्न आहे का आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात की ज्याचं तुम्हाला उत्तर मिळालेलं नाही आहे, पण ते मिळावं अशी तुम्हाला खूप इच्छा, अपेक्षा आहे?
आहे डेफिनेटली. मला फक्त तो आर्टिक्युलेट नीट करता येत नाही आहे. एक मला हे डेफिनेटली वाटतं की what is success हे मला, कारण हे प्रत्येक टप्प्यात बदलत गेलेलं उत्तर आहे. सो आत्ता माझ्यासाठी काय सक्सेस आहे हे मी शोधायचा प्रयत्न करते आणि ऑल्सो हे उत्तर मला कधी मिळेल मला माहीत नाही, कारण ते प्रत्येक म्हणजे आज तिशीत मे बी वेगळं आहे सक्सेस, विशीत खूपच वेगळं होतं आणि पुढे जाऊन मे बी वेगळं असेल.
ओके. बर. ओके.
आणि दुसरं जे मला सतत असं वाटतं की कधी थांबायचं हे कळलं पाहिजे, तर त्याचं उत्तर कधी मिळेल हे मला बघू आता कळेल. <laughs>
अभिनय?
I think similar की माझा प्रश्न असा आहे की जेव्हा मी जी स्वतःसाठी स्वप्न बघितली आहेत ती पुढे जाऊन पूर्ण झालीत, त्याच्या पुढे काय, त्याच्या पुढे मी कसं गोष्टींशी डील करणार आहे, त्याच्या पुढे मला हे जे सगळं कमावलं आहे ते एक्सपॅन्ड कसं करणार आहे, हा प्रश्न सतत पडत राहतो. कारण कुठेतरी आपल्याला माहिती असतं की या 5 वर्षात मला हे करायचं आहे, हे करून त्याला यश मिळाल्यानंतर पुढे गोष्टी कशा होणार, कसं वाढणार, पुढचा प्रश्न नेहमीच असतो. सतत एक प्रश्न जाणवत राहतो. कारण काय ना, आमची इंडस्ट्री अशी आहे ना जिथे आयुष्यात कॉन्स्टंटली एकच गोष्ट घडते, तो आहे फेलियर. तो सतत घडत असतो. सक्सेस हा फ्लूक असतो, तो मध्येच कधीतरी येतो आणि मग निघून जातो. मग पुढची 5 वर्ष तुम्ही ते फेलियर किंवा ते म्हणजे तुम्हाला वाटत असतं, कदाचित लोकांना किंवा तुमच्या आजूबाजूच्या लोकांना ते फेलियर वाटत नसेल, पण तुम्हाला प्रखरपणे वाटत असतं की अरे नाही झालं जेवढं व्हायला पाहिजे होतं सक्सेसफुल तेवढं. सो ती काय म्हणतो न्यूट्रॅलिटी आणि काय म्हणतो सतत ग्राउंडेड राहणं, हे सतत मी विचारत असतो की यार अजून कसं राहता येईल, अजून कसं आपल्याला छान प्रकारे लोकांपर्यंत पोचता येईल, अजून कसं लोकांपर्यंत आपलं काम घेऊन जाता येईल. सो हे प्रश्न सतत मी स्वतःला विचारत असतो. हळूहळू त्यांची उत्तरं मिळतील याची खात्री आहे.
खूप छान. तुम्ही दोघांशी बोलणं हा नेहमीच उत्तम अनुभव असतो, कारण खूप छान काहीतरी वेगळं माहिती तुमच्याकडून मिळते, वेगळा थॉट मिळतो. तसा आजही तो मिळाला आहे आणि हा खूप महत्त्वाचा सिनेमा आहे, तर तो प्रेक्षकांना मी बघण्याचं आवाहन करतो आणि तुम्हाला दोघांनाही तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
Thank you.